ओम शांती. आजची मुरली आहे 7/6/2025. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, मी आलेलो आहे तुम्हाला पूज्य पुजारीपासून पूज्य बनवण्यासाठी. बाबा स्वयंपूज्य आहे आणि मुलांना सुद्धा बाबा आपल्या समान पूज्य बनवत असतात. बाबा सांगतात, पूज्य म्हणजे पवित्र आणि पुजारी म्हणजे अपवित्र. अपवित्र झाल्यामुळे अनेक देवी देवतांची पूजा केली जाते, त्याला म्हणतात पुजारी. आज बाबा प्रश्न विचारतात, मुलांनो, तुमच्यामध्ये कोणता असा दृढ विचार असायला हवा आहे? उत्तर आहे की तुमच्यामध्ये हा दृढ विचार असायला हवा की जिवंत असताना आम्ही आमच्या बाबांकडनं वरसा घेणार आहोत. बाबांची आठवण करत असताना आमचा हा पुराणा देह सुटला तरी आम्ही जाऊन मुक्ती आणि जीवनमुक्ती प्राप्त करणार आहोत. बाबा आलेले आहे आपल्या सर्व मुलांना घराचा आणि राजधानीचा रस्ता दाखवण्यासाठी. बाबा आजचं गीत सांगतात, भक्ती मार्गामध्ये गायलेलं आहे, ओम नमः शिवाय. आता बाबा सांगतात की बाबांना तर हातही नाही, बाबांना तर पायही नाही, म्हणून हातही जोडता येत नाही आणि पायाही पडता येत नाही. परंतु बाबा आज मुलांना सांगतात की मुलांनो, मी माझ्या समान तुम्हाला पूज्य बनवण्यासाठी आलो, तर तुम्ही एक जन्म पवित्र राहा. या जर जन्मामध्ये आपण पवित्र बनलो तर भक्ती मार्गामध्ये तुमची 63 जन्म पूजा होत असते. जसा या ठिकाणी पुरुषार्थ केला जातो तशी तुमची भक्ती मार्गामध्ये देखील पूजा होत असते. बाबा म्हणतात, मुलांना जर पुरुषार्थामध्ये आनाकानी केली, बहाणे केले तर तुमची पूजा करताना तुमचा भक्त देखील अशीच आनाकानी करणार, बहाणेबाजी करणार आणि मग पूजा होणार. जर मुलं कधीतरी अमृत बेलेला उठले तर त्यांचे भक्त देखील कधीतरीच अमृत बेलेला म्हणजे ब्रह्म मुहूर्तामध्ये येऊन पूजा करणार. नाहीतर मग जसे तुम्ही या ठिकाणी पुरुषार्थ करता तसे तुमचे भक्त देखील तुमची पूजा करत राहणार आहे. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, आता तुम्ही तयार व्हा, पवित्र बना, योगी बना, ज्ञानी बना. आता तुम्ही घरी जाण्याचे पात्र बना, कारण मी घरी घेऊन जाण्यासाठी आलो, पण मी कोणतीही अपवित्र आत्मा घरी वापिस घेऊन जात नाही. घराचा नियमच असा आहे की जशी आत्मा शुद्ध आणि पवित्र आली तशीच आत्मा शुद्ध आणि पवित्र घरी जाणार आहे. आता आपल्या आत्म्यावरती अनेक जन्मांचे विकर्मांचा बोजा आहे, तर तो हळूहळू आपल्याला काढून टाकायचा आहे. जोपर्यंत विकर्म समाप्त होत नाही, भस्म होत नाही, तोपर्यंत आत्मा पवित्र बनून पवित्र घरी जाऊ शकणार नाही. नाहीतर बाबा सांगतात मग सजा खावी लागणार.
आणि सजा खाऊन जर घरी गेले तर ते बाबांना सुद्धा बरं वाटणार नाही. म्हणून बाबा सांगतात की सजा खाकर मानी मोचरा खाना, बाबांना हे अजिबात पसंत नाही. बाबांना खुशी तेव्हा आहे जेव्हा बाबांच्या सोबत मुलं पवित्र बनून बाबांच्या सोबत जात आहे. बाबा म्हणतात यामध्ये मुख्य आहे यादची यात्रा. भक्ती मार्गामध्ये सुद्धा अनेक यात्रा केलेल्या आहे, पण त्या यात्रा केल्या पायी चालण्याच्या. या ठिकाणी यात्रा आहे मन आणि बुद्धीची. ती यात्रा करत असताना तुम्हाला शारीरिक थकान खूप झालेली आहे. इथे तुम्हाला मन बुद्धीची यात्रा करत असताना कोणतीही थकान वगैरे येऊ शकत नाही. फक्त तुम्हाला दोन शब्द बुद्धीत ठेवायचे आहे, अल्फ आणि बे. मी आत्मा आहे, मी आत्मा शांतीधामची राहणारी आहे आणि परमात्मा माझा पिता आहे आणि मला वरसा देण्यासाठी आलेले आहे. आत्मा समजून बाबांची आठवण करा तर बे म्हणजे राजाई बादशाही तुम्हाला मिळून जाईल. बाबा सांगतात की हा मंत्र तुम्हाला मिळालेला आहे, तो मंत्र तुम्ही सर्वांना देत चला. घरी जाण्याचा रस्ता सर्वांना दाखवा. अंधाळ्याची तुम्ही काठी बना, सर्वांची मदतगार बना. बाबा म्हणतात मुलांनो, पुरुषार्थामध्ये कधीही थकू नका. ज्ञान सागराने जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे, तुम्ही खूप खूप भाग्यशाली आत्मे आहात. ज्ञान धारण करण्यासाठी हे अर्जुन बना. जेव्हा मी ज्ञान धारण करेल तर मी अर्जुन बनेल. जसे ब्रह्मा बाबांनी आपल्या पुरुषार्थामध्ये पहिला कदम उठवला आणि ते नंबर 1 बनले, तसं मला सुद्धा माझ्या पुरुषार्थामध्ये मला ब्रह्मा बाबांच्या समान अर्जुन बनायचं आहे. हा लास्ट जन्म आहे, याच्यामध्ये पवित्र जीवन जगून इतरांनाही पवित्रतेचा मार्ग दाखवायचा आहे. पवित्र जीवन जगवण्यासाठी मदत करायची आहे. बाबा सांगतात तुम्ही हा पुरुषार्थ करता करता शेवटी तुम्ही कर्मातीत अवस्थेला प्राप्त होणार आहे. किसकी दबी रहेगी धूल में किसकी राजा खाए. जे आहे तुमच्याकडे बाबा सांगतात ते तुम्ही बाबांना सरेंडर करा, नाहीतर जे आहे ते तिथंच समाप्त होणार आहे. कर्म इंद्रियांच्या आकर्षणमध्ये येऊ नका, तर कर्म इंद्रियांना तुम्हाला अतीत बनवायचं आहे, शांत बनवायचं आहे. साक्षी होऊन प्रत्येकाचा पार्ट बघत चला. किती कोण पुरुषार्थ करत आहे याच्याकडे लक्ष देऊ नका. चालता फिरता कर्म करत असताना मी बाबांची आठवण किती केली याचा चार्ट, याचं नोंदणी रोज बाबांना देत चला. बाबा सांगतात हे कलियुगाचं शरीर आहे, या शरीराला अनेक प्रकारचे रोग, बंधन असू शकतात, परंतु ह्या शरीरापासून तुम्ही तंग होऊ नका. शरीरामध्ये असताना बाबांना जी हाजी करा, आणि ह्या शरीराच्या कर्मबंधनापासून मुक्त व्हा. बाबा म्हणतात स्वर्गवासी बनायचं असेल तर तुम्ही ह्या ब्राह्मण जीवनामध्ये ह्या अभ्यासामध्ये खूप छान स्टडी करा, अभ्यास करा, त्रिकालदर्शी व्हा, साक्षीदृष्टा बना. प्रत्येक कर्म करत असताना बंधनमुक्त स्थितीचा अनुभव करा. त्रिकालदर्शी स्टेज ही काय आहे? तर जो आदी मध्य अंताला जाणतो त्याला म्हणतात त्रिकालदर्शी स्टेज. बाबांचा जर जो त्रिकालदर्शी स्टेजवर स्थित राहून कर्म करेल तर त्याच्या हातनं कोणतेही विकर्म होणार नाही. तो नेहमी चांगले आणि श्रेष्ठ कर्म करेल. त्याची दृष्टी नेहमी साक्षीदृष्टा राहील. त्याला कोणतंही कर्म हे बंधनात बांधणार नाही आणि त्याचं कर्माचं फळ नेहमी त्याला चांगल्या रूपामध्ये मिळेल. कोणतंही कर्म त्याला बंधनकारक राहणार नाही. कर्म करत असताना तो न्यारापण आणि तेवढाच तो सर्वांचा प्यारा बनेल. अशा आत्म्यांना समोर ठेवून दृष्टांत स्वरूप बनून सर्वांच्या समोर एक एक्झाम्पल बनायचं आहे. बाबा सांगतात जो मनाने संतुष्ट असतो तो नेहमी लाईट आणि माईट असतो, म्हणजे जो भरपूर असतो तो नेहमी सदा हर्षित मुख असतो. बाबा सांगतात पुढे कोणती पण संकल्प आणि आत्मिक शक्ती धारण करण्यासाठी तुम्हाला जर शक्ती धारण करायची असेल तर तुम्ही आलेला वेळ हा नेहमी सफल करत राहा. तुमचा समय तुम्ही कोणत्याही ठिकाणी बर्बाद करू नका, नाहीतर तीच वेळ तुम्हाला एक दिवस बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून व्यर्थ संकल्पनेची जी रचना आहे ती बाबा सांगतात आता तुम्ही बंद करा आणि श्रेष्ठ संकल्पनेची तुम्ही रचना चालू करा. याच्यामध्ये बाबा सांगतात तुम्ही परेशान होण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या शानमध्ये राहा, तुम्ही तुमच्या नशेमध्ये राहा, म्हणजे तुमचा वेळ हा कधी वाया जाणार नाही. आणि जी वेळ वाया जाते तिथेच माणूस परेशान होतो. परेशान झाला की थकतो, थकला की त्याला कुठेतरी दुःख निर्माण होतं आणि मग तो भगवंताला पुकारायला लागतो, आवाज द्यायला लागतो. तर बाबा सांगतात शान में रहो, परेशान होंगे ही नहीं बच्चे. ओम शांती.